नमस्कार. आज सहा जानेवारी दोन हजार चोवीस, वार आहे शनिवार. लोकसत्ता, maharashtra times आणि lokmat वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहिली बातमी आहे विकास दर गतिमान, चालू आर्थिक वर्षासाठी सात पॉईंट तीन टक्क्याचा अंदाज, सेवा क्षेत्राची भरभराट. आता हे कोणी भाकीत केलेलं आहे तर N S O. N S Ocha full form काय आहे हे परीक्षेला वगैरे विचारलं जाऊ शकतं, सरळ सेवा वगैरे परीक्षेला अगदीच येतं. तर काय आहे, राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय किंवा नॅशनल स्टॅटिस्टिकल ऑफिस. ओके, जे विद्यार्थी इकॉनॉमिक्स सेटमधून वगैरे करणार आहेत किंवा नेट सेट वगैरे एक्झाम देणार आहेत त्यांच्यासाठी पण ही न्यूज महत्त्वाची आहे. आता पहा, हे विकास दर गतिमान वगैरे U P S C आणि एम पी एस सीला डायरेक्टली प्रश्न विचारणार नाही, कारण पहा बजेटमधील जे काही डॉक्युमेंट बदल वगैरे असतं ना तिथून विचारलं जातं, पण हे डायरेक्टली असं विचारलं जाणार नाही. पण पहा, इथे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे की आपल्या देशाची अर्थव्यवस्था कशा पद्धतीची आहे ही साठी ही न्यूज घेतोय आपण. तर चालू आर्थिक वर्षात खाण क्षेत्राच्या वाढीचा दर गेल्या वर्षीपेक्षा जवळपास दुप्पट म्हणजे आठ पॉईंट एक टक्के राहण्याचा अंदाज आहे. आता पहा, खाण क्षेत्र, ओके, परत एकीकडे आपण म्हणतो पर्यावरण वाचवायचं आणि दुसरीकडे खाण क्षेत्राचा विकास होत चाललेला आहे, चांगली गोष्ट आहे, देश प्रगती करत आहे. त्यानंतर पुढे वित्तीय सेवा, स्थावर मालमत्ता आणि व्यावसायिक सेवांतील वाढीचा दर आठ पॉईंट नऊ टक्के असेल. ओके, आता पहा, इकॉनॉमिक सेवामध्ये जास्त वगैरे वाढ होणार आहे, ही आपल्या इथं चांगली गोष्ट दिसून येत आहे. त्यानंतर हे सर्व घटक सकल देशांतर्गत उत्पादन म्हणजे जी डी पी वाढीचा टक्का सात टक्क्यांच्या पुढे नेणारे ठरतील. ओके, चांगली बातमी आहे. त्यानंतर कृषी क्षेत्राची जी हे आहे विकास दर आहे तो मंदावलेला आहे, पण याच्याऐवजी सेवा क्षेत्राची भरभराट होणार आहे व सेवा क्षेत्र आपण इथं पाहिलेलं आहे. मग कृषी क्षेत्रावर कसं काय याचे परिणाम वगैरे झालेले आहेत तर सर्वांना माहिती आहे अल निनोचा प्रभाव आहे. आता अल निनो काय हे प्लीज जिओग्राफीमध्ये वगैरे एकदा कन्सेप्ट शिकून घ्या, किंवा अमित सेनगुप्ता यांचं यूट्यूब चॅनल आहे तिथं पण त्यांनी अगदी चांगल्या पद्धतीने अल निनो वगैरे शिकवत आहेत, किंवा अगदी त्यांचे जिओग्राफीचे कन्सेप्ट वगैरे चांगल्या पद्धतीने व्हिडिओ असतात. ओके, परत एकदा सांगतो यूट्यूबचं यूट्यूब चॅनलचं नाव त्यांच्या अमित सेन गुप्ता. ओके, या सरांचं तुम्ही व्हिडिओ वगैरे ते पाहून घेऊ शकता. भूगोलासाठी यांना फॉलो करा. आता त्यांच्यातून माझं वगैरे तसं काही नाही आहे, म्हणजे मी त्यांचं प्रमोशन वगैरे करत नाही आहे, पण स्टडीसाठी तुम्हाला जिथं फायदा होईल ना ते नक्कीच सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. ओके, तर हे तुम्ही तिथून व्हिडिओ वगैरे पाहून घ्या, कारण माझ्याजवळ तशा पद्धतीची सोयीसुविधा नाही आहेत, त्यामुळे मी ते अल्निनो वगैरे चांगल्या पद्धतीने समजावू शकत नाही. Okay, done. तर पहा, कृषी क्षेत्र अल्निनो, अल्निनो आला त्यामुळे काय झालं, दुष्काळ पडलं. ओके, दुष्काळामुळे पहा पाऊस नाही आहे, पाऊस नसल्यामुळे पेरण्या नाही आहेत व पेरण्या नसल्यामुळे कृषी क्षेत्राची जी वाढ आहे ती मंदावली. पण जे सेवा क्षेत्र आहे, सेवा क्षेत्रामध्ये अगदीच जे सर्व्हिस सेक्टर वगैरे आहे तिथून पगार वगैरे असणारच आहेत, पेमेंट वगैरे प्रत्येकाच्या वेळोवेळी होणारच आहेत, त्यामुळे काय आहे यांची सेवा क्षेत्राची भरभराट आहे, पण कृषी क्षेत्राची गती जी आहे ती मंदावलेली आपल्याला दिसून आली. त्यानंतर पुढे अपहृत जहाजावरून एकवीस कर्मचाऱ्यांची सुटका. तुम्हाला माहिती असेल डिसेंबर चोवीस पंचवीसच्या दरम्यान आपण जेव्हा व्हिडिओ घेत होतो त्यावेळेस पण मी म्हटलेलं होतं की रेड सी ओके, रेड सी कुठं आहे? आता त्या दिवशीचा तो व्हिडिओ वगैरे तुम्ही प्लीज पाहिला असेल तर बेस्ट आहे, अन्यथा ज्या विद्यार्थ्यांनी पाहिला नाही त्यांनी आजच मॅपमध्ये वगैरे सर्च करा आणि त्याच्या आजूबाजूच्या कंट्रीज वगैरे एकदा पाहून घ्या. तर पहा रेड सीमध्ये सध्याला काय चालू आहे तर वॉर लाईक सिच्युएशन वगैरे चालू आहे. मग त्याच दरम्यान पहा एक भारतीय जहाजावर वगैरे त्यांनी म्हणजे जिथे भारतीय कर्मचारी वगैरे आहेत त्या जहाजाचं अपहरण वगैरे करण्याचा प्रयत्न झालेला होता. मग ती जहाज जेव्हा अरबी समुद्रात दाखल झालेली होती त्यावेळेस भारतीय नेव्ही म्हणजे इंडियन नेव्हीनी कारवाई करत एकवीस कर्मचाऱ्यांची सुटका वगैरे ते केलेली आहे. त्यापैकी पंधरा भारतीय कर्मचारी त्या जहाजावरती कार्यरत होते व ही अगदीच चांगली गोष्ट आपल्याला सांगता येते. ओके, त्यानंतर पुढे नाट्य संमेलनाच्या पहिल्या घटेला राजकीय अंक. आता पहा याच्यापूर्वी तुम्हाला म्हटलेलं आहे की शंभरावी नाटक संमेलन वगैरे सध्याला चालू आहे, नाट्य संमेलन चालू आहे. त्यांचे अध्यक्ष कोण आहेत आता लागलीच तुम्ही मला सांगायचं आहे, कारण त्या दिवशी मी तुम्हाला ते सांगितलेलं आहे. कमेंट सेक्शनमध्ये मी अगदीच पाहत आहे, तर प्लीज ते मला शंभराव्या नाट्य संमेलनाचे अध्यक्षपद वगैरे सांगायचं आहे. आता ही न्यूज मी ऑलरेडी घेतली त्यामुळे तुम्हाला विचारण्याचा प्रयत्न करतोय, कारण परीक्षेला डायरेक्टली अशाच पद्धतीने सरप्राईजली प्रश्न वगैरे येत असतात. ओके, जरी तुम्ही सांगितलं नाही तर उद्याच्या लेक्चरमध्ये याचं उत्तर मी सांगणार आहे, तरी पण आता तुम्हाला ते पाहायचं आहे, म्हणजे तुम्ही किती सिरियस आहात हे पण यावरून मला नक्कीच दिसून येईल. चालेल, त्यानंतर पुढे नायलॉन मांजाचे धागेदोरे गुजरात आणि उत्तर प्रदेशामध्ये. आता पहा आज सध्याला नायलॉनवरती महाराष्ट्रात बंदी आहे, ठीक आहे, पण नायलॉन मांजा या नावानं त्याची विक्री न करता टुनटुन, मोनोकाईट अशा पद्धतीने नाव टाका. तुम्ही आता पण सर्च वगैरे करू शकता गुगलवरती वगैरे, तर त्यांनी पण आपला ना नायलॉन मांजा जो आहे ना तो आपल्याला देण्याचा प्रयत्न वगैरे करत आहेत. म्हणजे विक्री अद्याप चालू आहे अमेझॉन, फ्लिपकार्ट ह्या अगदीच शॉपिंग ॲपवरती. ओके, मग सध्याला नागपूर हाय सॉरी नागपूर बेंचनी, हायकोर्टाच्या नागपूर बेंचनी वगैरे तशा पद्धतीने आदेश दिलेले आहेत. मग आता पाहूयात की खऱ्या अर्थाने बंदी आणणं खूप गरजेचं आहे, पण सध्याला तरी त्यावरती पूर्णपणे बंदी आली नाही आहे. तर गुजरात आणि उत्तर प्रदेशमधून त्याचा पुरवठा अद्याप देखील करणं चालूच आहे. ओके, त्यानंतर पुढे चला मुख्यमंत्र्यांचे राज्यातील विद्यार्थ्यांना पत्र. आता काल आपण पाहिलं होतं कशाची चर्चा, परीक्षा पे चर्चा, अगदीच कोणाची, नरेंद्र मोदी यांची होती ती. ओके, मग अगदी त्याच धर्तीवर पहा मुख्यमंत्री यांनी पण विद्यार्थ्यांना पत्र वगैरे दिले, म्हणजे अगदीच बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना, पहिली ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना यांनी पत्र लिहिलेलं आहे व त्यामध्ये त्यांनी मुख्यमंत्री माझी शाळा माझी सॉरी सुंदर शाळा, त्यासोबतच माझी शाळा माझी परसबाग अशा पद्धतीच्या योजना वगैरे त्यांनी माहिती वगैरे देत आहेत. मग आता माझी शाळा सुंदर शाळामध्ये काय, स्वच्छता, त्यानंतर कार्यक्रम वगैरे ते ठेवणं किंवा म्हणजे एक अभियान वगैरे स्पर्धात्मक अभियान राबवणं हा त्याचा उद्देश आहे. तसेच माझी शाळा माझी परसबाग म्हणजेच काय, शेतीचं महत्त्व वगैरे पटवून देण्यासाठी ही परसबाग हे जे उपक्रम आहे ते राबवण्याचा प्रयत्न चालू आहे. आता ही न्यूज आपल्यासाठी कुठे कामाला येईल तर अगदी सरळ सेवा भरतीमध्ये तिथं डायरेक्टली प्रश्न विचारलं जातं की माझी शाळा माझी परसबाग ही योजना कधी सॉरी म्हणजे कोण्या राज्याची आहे, तर कोण्या राज्याची आहे, महाराष्ट्र. ओके, तर हे पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. पुढे चला, येथे आपल्यासाठी गरजेची न्यूज नाही आहे, स्किप करू शकता. पण त्यानंतर इथे आल्यानंतर पहा, भारतात खवले मांजराच्या तस्करीत वाढ झालेली आपल्याला दिसून आली. तर खवले मांजर याला काय म्हणतो? पँगोलिन असं म्हटलं जातं. तर पँगोलिन जप्तीच्या चारशे सव्वीस घटना घडल्या आहेत. तर या घटनांमध्ये एकूण आठ हजार सहाशे तीन खवले मांजरांच्या अवैध व्यापाराचे पुरावे देखील सापडले आहेत. जगभरातील वन्य प्राण्यांच्या अवैध तस्करीपैकी वीस टक्के तस्करी ही कशाची? खवले मांजर म्हणजेच काय पँगोलिनची होत असते. ओके, यासोबतच पहा, International Union for Conservation of Nature म्हणजेच I you C एनच्या लाल यादीत खवले मांजराचा समावेश आहे. I U C N, okay, I U C N J red data book वगैरे त्यांनी पब्लिश करतात त्यामध्ये याचा अगदीच खवले मांजराचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे हे अगदी यू पी एस सी एन्व्हायरमेंटमध्ये पण प्रश्न वगैरे विचारला जाऊ शकतो, लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर पुढे आता खवले मांजर म्हणजेच पँगोलिन जे आहे त्याच्या जगभरात आठ प्रजाती सापडतात. त्यापैकी पहा, जगभरात खवले मांजराच्या आठ प्रजाती आढळतात, त्यापैकी चार आफ्रिकेत आणि चार आशियामध्ये आहेत. ओके, चार आफ्रिका आणि चार आशिया. भारतात दोन प्रजातींचे खवले मांजर आहेत. यापैकी भारतीय खवले मांजर मॅनिस क्रॅकी क्रॅसिकाउडाटा आणि चिनी खवले मांजर म्हणजेच मॅनिस पेडॉक्टिला या दोन प्रजातींचा भारतामध्ये समावेश आहे. Okay, done. त्यानंतर पुढे जाऊयात. आता ससूनबाबत वगैरे माहिती दिलेली आहे पण ती गरजेची नाही, त्यामुळे मी स्किप केलेला आहे. राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी पंतप्रधानांचा रोड शो ही बातमी गरजेची नाही, परंतु राष्ट्रीय युवा महोत्सव जे आहे ना ती महत्त्वाची बातमी आहे. व सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे महाराष्ट्राच्या राज्यप्राणी असलेले शेकरू हे शुभंकर चिन्ह असणार आहे. Okay, done. सदतीसावा राष्ट्रीय युवा महोत्सव कुठं? महाराष्ट्रात. मग महाराष्ट्राचं हे जे सिम्बॉल वगैरे असेल ते कशाचा असेल? शुभंकर सॉरी शेकरू. ओके, राज्यप्राणी जो शेकरू आहे त्याचं यावरती चिन्ह वगैरे साकारलं जाणार आहे. ही पण please most I M P म्हणून वगैरे तुम्ही प्लीज याला पण लक्षात ठेवा. ओके, I hope ही पण बातमी तुम्हाला अगदी समजलेली आहे. त्यानंतर पुढे एक राष्ट्र एक निवडणूक, ओके, किंवा वन नेशन वन इलेक्शन या समितीचे अध्यक्ष कोण आहेत सांगू शकता तुम्ही? अगदीच कोण? पूर्व राष्ट्रपती रामनाथ कोविंद हे सध्याला एक राष्ट्र एक निवडणूक या समितीचे अध्यक्ष आहेत. मग त्यांनी सूचना आणि हरकतींसाठी जनतेला आवाहन केलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की अगदीच आपले जर काही सजेशन वगैरे असतील तर त्या पोर्टलवरती जाऊन तुम्ही पण सजेशन वगैरे तिथं नोंदवू शकता. पण त्यांनी अगदीच सध्याला ती स्टडी काय करत आहे किंवा समिती सध्याला स्टडी काय करत आहे, R P A Representation of People Act nineteen fifty, त्यानंतर नाईन्टीन फिफ्टी वन याला चेंज वगैरे केलं जाऊ शकतं का हे चेक वगैरे करण्याचा प्रयत्न सध्याला चालू आहे. मग त्याबद्दल ते सध्याला स्टडी आणि जनतेचे पण काही काय म्हणतो आपण पॉईंट्स वगैरे जर असतील किंवा सजेशन्स वगैरे असतील तर ते मागवण्याचा त्यांच्यामार्फत प्रयत्न चालू आहे. ओके, त्यानंतर आपण पुढे जाऊयात.
आदित्य एल वन यानाची आज अंतिम कक्षेत प्रस्थापना झालेली आहे. ओके, म्हणजे न्यूज चॅनल पाहत होतो त्यामध्ये पण ते सांगत होते चार वाजता त्यांचं झालेलं आहे. त्यानंतर कारस्थान सावधान. आता इंटरनल सिक्युरिटीसाठी हे बुक बेस्ट देण्यात आलेलं आहे. म्हणजे पहा, एखादी पण गोष्ट ना तुम्हाला जर म्हणजे आता पहा अगदी पवनीत सिंग सरांचे जर तुम्ही क्लास वगैरे जर केला असाल तर त्यांचं म्हणणं काय होतं की आता जे नवीन युद्ध वगैरे होणार आहे, म्हणजे आपण म्हणतो ना सदा म्हणतो वर्ल्ड वॉर थ्री वगैरे होईल, पण ते वर्ल्ड वॉर थ्री कशाचं होईल पहा, तर ते फक्त इन्फॉर्मेशन वॉर होईल. ओके, इन्फॉर्मेशन म्हणजे अगदीच आपण आपलं काही करायची वगैरे गरज नाही, पण आपलं माइंडला डायरेक्टली नरेटिव्ह वगैरे केलं जाऊ शकतं. म्हणजे ब्रेन वॉशिंग वगैरे जर झाली ना आपण डायरेक्टली तसं जातो. आता पहा आज सध्याला काय कशाचं ब्रेन वॉश वगैरे चालू आहे सध्याला, तर मागच्या सत्तर वर्षामध्ये काहीच झालं नाही व आता सध्याला आपण गुलामगिरीमधून बाहेर पडत आहोत असं आपल्याला सांगितलं जात आहे. आता एखाद्याला ते योग्य वाटत असेल मग तो व्यक्ती काय झालेला आहे, ब्रेन वॉश पूर्णपणे झालेला आहे हे आपल्याला म्हणावं लागेल. आता असं का म्हणत आहे त्याबद्दल मला स्पष्टीकरण देण्याची आवश्यकता नाही आहे. ओके, तर आपला इतिहास तुम्ही एकदा वाचून घेऊ शकता, मग त्यामध्ये तुम्हाला सर्व काही समजेल. पण आपण गुलामामध्ये खरंच होतो का? एकोणीसशे सत्तेचाळीस ते दोन हजार आज किती आहे, सॉरी एकोणीसशे सत्तेचाळीस ते दोन हजार चोवीसपर्यंत आपण खरंच गुलाम होतो का मग? ओके, मग तसं जर स्टेटमेंट असेल ना तर आपले जे <laughs> आपले आईवडील किंवा आपले नाना नानी दादा दादी वगैरे जे असतील त्यांचा तिथं अपमान आहे खरं पाहिलं तर ते. ओके, कारण ते अपम तशा पद्धतीने गुलामगिरीमध्ये वगैरे राहिलेले होते. पण आपल्याला तिथपर्यंत जायचं नाही किंवा राजकीय डिबेटमध्ये वगैरे न पडता फक्त आपण नरेटिव्हमध्ये कसे शिकार वगैरे होतो हे आपल्याला सांगता यायला पाहिजे किंवा हे आपल्याला ओळखता यायला पाहिजे. व हेच इंटरनल सिक्युरिटीचं सॉरी म्हणजे हे इंटरनल सिक्युरिटीमध्ये तुम्हाला शिकवलं जातं. व व पहा आपलं एम पी एस सीचं सिलेबस जे आहे ना त्यामध्ये पण इंटरनल सिक्युरिटी आपल्याला देण्यात आलेलं आहे. त्यामुळे अगदीच हे पुस्तक जर शक्य झालं तर तुम्ही वाचू शकता. जे दोन हजार पंचवीसचे विद्यार्थी वगैरे आहेत त्यांना मी हे रिकमेंड करेल की पहा अगदी तुम्ही पॉलिटिक्स आणि पॉलिटीला वेगवेगळं करू शकत नाही किंवा यू पी एस सी आणि पॉलिटिक्सला वगैरे वेगवेगळं करूच शकत नाही, तर त्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. आता या पुस्तकामध्ये एक वाक्य आहे, प्रगत लोकशाही देशांत हुकुमशाही प्रवृत्तीचे नेते लोकांसमोर दाखवण्यापुरते पपेट विरोधी नेते उभा करतात आणि खोटी चर्चासत्रे घडवून आणतात, कारण शेवटी लोकशाही आहे ना हे दाखवून द्यायचं असतं. पण भारतात तर इतकं करायचीही गरज नाही, कारण विरोधक नसलेच पाहिजेत अशा नरेटिव्ह जनतेने अलीकडे स्वीकारला आहे. सरांना मान्य आहे. पहा आपल्याकडे विरोधक असतील काय नसतील काय काहीच कुणाला फरक पडत नाही आहे. व पहा आत्ताच काल परवा पूर्वी सॉरी काल परवा एक लेख आलेला होता, आठवते का तुम्हाला, बाबूबद्दल आलेला होता. पहा कशाचं, तर अगदीच आपली जी बाजूची संस्था आहे म्हणजे आपल्या शहरामध्ये एक संस्था आहे नगरपालिका म्हणा किंवा महानगरपालिका म्हणा, तिथे निवडणुकाच झाल्या नाहीत किंवा तिथली लोकशाही संपुष्टात आलेली आहे, पण आपल्याला काहीच फरक पडला नाही, आपण अगदीच चांगल्या पद्धतीने जीवन जगत आहोत. मग ही समस्या आहे, नरेटिव्ह अशा पद्धतीने स्प्रेड केला जातो. I hope ही बातमी तुम्हाला अगदी समजलेली असेल. आता अगदी याला डिटेलिंग वगैरे जायची गरज नाही, कदाचित जर समजलं नसेल तर काळजी करू नका, म्हणजे यात डिबेट डिबेटमध्ये वगैरे तुम्ही पण पडू नका. पण इंटरनल सिक्युरिटी जर तुम्ही यू पी एस सी करत आहात किंवा दोन हजार पंचवीसच्या यू पी एस सीची जर तयारी करणार असाल ना तर प्लीज हे तुम्हाला समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण यू पी एस सीला पण अशा पद्धतीचे प्रश्न वगैरे विचारले गेलेले आहेत. ओके, त्यामुळे आपण याला पण इथे थांबूयात. त्यानंतर पुढे चला, दोन हजार चोवीसमधील चरित्र पुस्तकं कोणते कोणते आहेत पहा. तर नाट्यगुरू इब्राहिम अल्काझी यांचं निधन ऑगस्ट दोन हजार वीसमध्ये झालं. त्यांच्या सुमारे सव्वा तीन वर्षांनी त्यांचं चरित्र पुस्तक येत आहे. ते अल्काझी यांची कन्या अमल अलाना यांनी लिहिलं आहे. अल्काझी हे नाट्य दिग्दर्शक आणि दिल्लीच्या राष्ट्रीय नाट्य विद्यालयाचे आद्य संचालक म्हणून प्रसिद्ध होते, हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तर हे त्यांचं पुस्तक आहे अल्काझी अर्काइव्ज. ओके, म्हणजे अर्काइव्ज अशा पद्धतीने त्यांचं अल्काझी शैली हे पुस्तक असणार आहे. त्यानंतर दुसरं आहे एम के नंबियार. हे कोण होते? एम के नंबियार तर अगदीच एक लॉयर होते. त्यांनी कोणती केस लढली होती? ए के गोपालन विरुद्ध मद्रास खटला हा लढलेला होता व त्यामध्ये त्यांचा विजय झालेला होता. व या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? के के वेणुगोपाल. हे अगदीच दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या दरम्यान अटॉर्नी जनरल या पदावर कार्यरत होते. त्यामुळे एम के नांबियार यांचं पुस्तक नक्कीच परीक्षेला वगैरे येऊ शकतं असं माझी गट फिलिंग आहे. कारण पहा, हे गव्हर्नमेंट ऑफ इंडियामध्ये राहिलेले आहेत. ओके, के के वेणुगोपाल यांचं कोणतं आहे? एम के नंबियार. व यांनी कोणती एम के नंबियार यांची ॲटो सॉरी एम के नंबियार यांचं चरित्र वगैरे दिलेलं आहे. व एम के नंबियार यांनी कोणती केस लढली होती? तर ए के गोपालन ही केस वगैरे त्यांनी लढली होती. I hope ही बातमी तुम्हाला अगदी समजलेली असेल. त्यानंतर पुढे नसे राम ते धाम सोडून द्यावे. आता पहा, हा लेख प्लीज जे खूप स्कार्कटिझम वगैरे तशा पद्धतीने दिलेला आहे, त्यामुळे मी याला रीड करायला म्हणजे मी रीड करणार नाही आहे, पण ज्या विद्यार्थ्यां जे विद्यार्थी न्यूट्रल आहेत ना त्यांनी प्लीज हा लेख एकदा रीड करा किंवा अगदीच तुम्ही स्वतःहून हा लेख रीड करा. बाकी तुमचं मत काय आहे याबद्दल तु ते तुमच्यापर्यंतच ठेवा. ओके, कारण अगदी जर इथं मी पब्लिक प्लॅटफॉर्मवरती वगैरे याबद्दल बोलायला जर गेलं तर अगदीच तुम्हाला तुमच्या मतासोबत माझे वगैरे विभक्त होतील असं मला वाटतंय. पण हा लेख खूप गरजेचा आहे, कारण पहा एकोणीसशे चौदापासून आपल्याकडे ना एक नॅशनल काँग्रेस म्हणून अशा पद्धतीने एक समिती वगैरे बसायची किंवा सॉरी म्हणजे एक परिषद वगैरे असायची. ओके, म्हणजे एक अधिवेशन बसायचं, सॉरी फॉर that. तर एक एकोणीसशे चौदापासून ते आज तागयात म्हणजे दोन हजार बावीसपर्यंत काय बसायचं आपल्याकडे, एक अधिवेशन बसायचं नॅशनल काँग्रेस म्हणजे इंडियन सायन्स काँग्रेस अशा पद्धत sorry sorry Indian Science Congress अशा पद्धतीने एक अधिवेशन वगैरे बसायचं. मग त्या अधिवेशनामध्ये सायन्सचे अगदी दिग्गज वगैरे यायचे, म्हणजे फक्त भारतातलेच नाहीत तर दुसऱ्या देशातले पण काय सायंटिस्ट वगैरे यायचे. मग सायंटिस्ट वगैरे येऊन ते आपल्यासोबत काय थेरीज वगैरे मांडायचे. ओके, थेरी वगैरे आपल्याशी ते शेअर करायचे. यामुळे काय व्हायचं पहा, अगदीच आपल्या पण देशाला वगैरे तिथं पुढे जाण्यासाठी वगैरे किंवा आपल्या देशामध्ये रिसर्च डेव्हलप करण्यासाठी एक मदत वगैरे व्हायची. पण ती सध्याला फंड नाही या कारणाने बंद करण्यात आलेली आहे. मग याबद्दल हा लेख आलेला आहे. आता I hope तुम्हाला समजलेला असेल की कशा पद्धतीने हा लेखचं वगैरे पुढे देण्यात आलेला असेल. मला फक्त गरजेचं होतं की इंडियन सायन्स काँग्रेस हे एकोणीसशे नव्वद अधिवेशन वगैरे होणार होतं, पण ते झालं नाही. एकशे नव्वे अधिवेशन पुढे ढकलण्यात आलेले आहे. I hope ही बातमी एक लक्षात ठेवा तुम्ही. बाकी हा लेख तुम्हाला वाचून घ्यायचा आहे. त्यानंतर इतिहास घडवायचा आहे, भूगोल शिका. म्हणजेच पहा, भूगोलाच्या रंगमंचावर इतिहासाचे नाट्य सादर होत असते असे म्हटले जाते व हे अगदी बरोबर आहे. किंवा जे लोक भूगोल समजावून घेतात तेच लोक इतिहास घडवू शकतात. आता पहा, अगदीच मराठे आणि जे अहमदशाह अब्दाली आहेत यांच्यामध्ये कितवं पानिपतचं युद्ध झालेलं होतं? ओके, आहेत म्हणता येणार नाही, पण पानिपतचं तिसरी लढाई कुठं झाली हा पण सॉरी सॉरी कुठं झाली असं म्हणता येणार नाही, पण पानिपतची तिसरी लढाई केव्हा झाली इसवी सन सांगू शकता तुम्ही मला? ओके, इसवी सन तुम्ही प्लीज मला सांगायचं आहे पानिपतचं तिसरी लढाई. आणि पहा, पानिपतच हीच जागा का निवडली हा यू पी एस सीचा पण प्रश्न आहे. मग इथं पण काय भूगोल आहे, जे लोक भूगोल समजून घेतात ना तेच लोक इतिहास घडवून घेत घडवू शकतात. आता पहा, मराठे तिथं हार का पत्करावी लागली मराठ्यांना, तर त्याचं पण कारण तेच आहे, कारण आपल्याला भूगोल आपण कदाचित तो पाहिला नव्हता. ओके, म्हणजे आपण आता सध्याला इथं आहोत महाराष्ट्रामध्ये व इथं जर पानिपतमध्ये जर लढाई करायची म्हटली तर आपल्याला इथून इथपर्यंत जाणं म्हणजे खूप ते हेप्टिक वगैरे झालेलं होतं मराठ्यांना, त्यामुळे आपण पानिपतचे जे तिसरे युद्ध आहे त्यामध्ये मराठ्यांचा पराभव वगैरे झालेला होता. I hope ही तुम्ही इतिहासामध्ये वगैरे शिकलेला आहात, तरी पण एकदा ते वाचून घ्या, जर शिकला नसाल तर बॅकवर्ड लिंकेजेसमध्ये हे तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. हो, ते होमवर्क असेल तुमचं. त्यानंतर राजकीय बातम्या स्किप करू शकता. त्यानंतर चतुरंग लोकसत्ताचं मिनी मॅगझिन आहे, काही काळजीचं नाही. तर अशा पद्धतीने आजचं लोकसत्ता वृत्तपत्र इथे संपतं. त्यानंतर पहा maharashtra times, आता याला आपण पाहूयात, एक मिनिट द्या. हां, यामध्ये पण काहीच नाही, त्याच बातम्या परत आलेल्या आहेत, म्हणजे एकावर एक बातमी वगैरे पडल्यासारखं, म्हणजे ते मर्ज वगैरे जर केलं तर आपण ही बातमी पण घेतलेली आहे. पहा, लोकसत्तामध्ये चांगल्या पद्धतीने मी ती कव्हर केलेली आहे. ओके, त्यानंतर पुढे म्हणजे महाराष्ट्रामध्ये पाणी पुरवठा वगैरे करण्यासाठी अगदीच प्रयत्न वगैरे चालू आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर मराठवाड्यात रेल्वे धावणार सुसाट, आता अगदी ही पण बातमी गरजेची आहे, परंतु अद्याप त्याबद्दल हे देण्यात आलेलं नाही आहे. म्हणजे काय म्हणतो आपण, नांदेड ते बिदर रेल्वे होणार आहे, पण अद्याप केंद्र सॉरी महाराष्ट्र सरकारने पैसे दिलेले आहेत किंवा प म्हणजे जे फंड आहे त्याला मंजुरी भेटलेली आहे, पण अद्याप ते झालेलं नाही आहे किंवा कार्य वगैरे प्रगतीपथावर आहे असं आपण म्हणू शकतो, त्यामुळे प्रश्न येणार नाही. त्यानंतर लवकर निजे आणि लवकर झोपे, सॉरी लवकर निजे लवकर उठे अशा पद्धतीने एक म्हण आहे पहा, तशा पद्धतीने तुम्ही पण कार्य करा असं लेखक इथं म्हणत आहेत, ते पण तुम्ही घेऊ शकता, म्हणजे त्याचा अवलंब वगैरे करू शकता. त्यानंतर इथली महत्त्वाची बातमी हे झाल्यानंतर आपण थांबूयात. तर पहा, मॅडम कमिशनर हे पुस्तक आहे, the extraordinary life of Indian police chief असं एक पुस्तकाचं नाव आहे व ते कोणी लिहिलेलं आहे, Meera Chadha Borwankar I P S अधिकारी होत्या, त्यांचं हे पुस्तक आहे. प्लीज सर्वजणांनी म्हणजे याला नोट करून ठेवा, कारण पहिल्या वर्षी परीक्षेला वगैरे येऊ शकतं, सॉरी म्हणजे ह्या वर्षीची जी आपली एक्झाम आहे कंबाईन परीक्षा वगैरे, त्याला हे प्रश्न विचारले जाऊ शकण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे I hope तुम्ही हे लिहून ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आज आपण इथे थांबूयात. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की सांगू शकता. सॉरी सॉरी आणखीन एक बातमी आहे जी की lokmatमध्ये पण हीच आलेली होती, मला हीच आणायची होती, पण लोक maharashtra timesमध्ये आलेली आहे. ओके, तर पहा आपण काल पाहिलेलं होतं, आज का कोणता दिवस आहे, पत्रकार दिन आहे. ओके, त्यानिमित्ताने आपण कोणाचं स्मरण करतो? आचार्य बाळशास्त्री जांभेकर. आता आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना आपण का बरं पुजतो किंवा पत्रकार दिन यांच्याच दिवशी का साजरी करतो? तर अगदीच माहिती असेल तुम्हाला, कारण तुम्ही महाराष्ट्राचा इतिहास वगैरे शिकत असाल आणि अगदीच जर तुम्ही एम पी एस सी देत असाल ना तर यांच्याशिवाय तर तुम्हाला पर्याय नाही. त्यामुळे समाजसुधारकामध्ये हा टॉपिक तुम्ही आज नक्कीच वाचा. ज्या विद्यार्थ्यांनी वाचलं नाही ना त्यांनी हे टॉपिक तुम्ही नक्की वाचून घ्यायचं आहे. बॅकवर्ड लिंकेजेस आहेत. तर पहा, यांच्या दिनानिमित्त काय काय आपल्याला अधिस्वीकृतीधारक पत्रकारांना शासनामार्फत कोणत्या सुविधा दिल्या जातात ती आपण पाहूयात. बाकी तुम्हाला बॅकवर्ड लिंकेजेसमध्ये आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा इतिहास पाहायचा आहे किंवा त्यांना वाचून घ्यायचा आहे. तर पहा, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या प्रवास शुल्कामध्ये शंभर टक्के सवलत त्यांना देण्यात येते देण्यात येते. म्हणजे जे पत्रकार आहेत ना अधिस्वीकृतीधारक, ओके, म्हणजे जे महाराष्ट्र शासनामार्फत अगदीच ऑफिशियल पत्रकार आहेत त्यांना शंभर टक्के सवलत आहे. त्यानंतर शंकरराव चव्हाण सुवर्ण महोत्सवी पत्रकार कल्याण निधीमधून अधिस्वीकृतीधारक पत्रकार व त्यांच्या कुटुंबियांना वैद्यकीय उपचारात आर्थिक मदत देखील करण्यात येते. म्हणजे अगदीच जसे शासकीय कर्मचारी असतात पहा, त्यांच्यासारखं जे पत्रकार असतात ना त्यांना पण वैद्यकीय उपचारासाठी इकॉनॉमिकल हेल्प वगैरे दिली जाते. त्यासोबतच म्हाडा सदनिका वितरणात पत्रकार संवर्गाला अडीच टक्के तर सिडकोमध्ये पाच टक्के आरक्षण आहे. मंत्रालय येथे तळमजल्यावर अद्ययावत सुविधांसह पत्रकार कक्षाची स्थापना देखील आहे. त्यासोबतच आचार्य बाळशास्त्री जांभेकर पत्रकार सन्मान योजनेतील लाभार्थ्यांना दरमहा अकरा हजार सन्मान निधी इथे देण्यात येते. म्हणजे ह्या सुविधा देण्यात येणाऱ्या सुविधा आहेत. I hope ही बातमी आता तुम्हाला समजलेली असेल व सहा जानेवारी पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ओके, तर आपण आता इथे अशा पद्धतीने थांबूयात. बाकी काही सजेशन किंवा काही शंका असतील तर नक्की मला विचारू शकता. धन्यवाद.